हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोळकर, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ दे हीच माझी इच्छा आहे.
तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण चहाने करूया. तर मला सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, तर मी पहिले चहा घेते आणि मग नाश्त्याची तयारी करते. तर मी आज नाश्त्याला बनवणार आहे, उपमा बनवणार आहे रव्याचा. सो रवा मी भाजून घेते आता कढईमध्ये. बाकी सगळे झोपलेच आहेत. काल रात्री उशिरा आम्ही झोपलो खूप, 2-2:30 वाजले असणार, कारण की पाऊस भरपूर होता आणि सगळीकडे पाणी भरलं होतं, त्यामुळे सगळे झोपले आहेत. तर मी नाश्ता बनवून घेते आणि आता मग जरासं तेल टाकले रव्यामध्ये आणि रवा भाजून घेते छान. एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे, जास्त नाही पण थोडासा भाजायचा आहे. तर माझा रवा आता भाजून झाला आहे, तो मी एका डिशमध्ये काढून ठेवते आणि बाजूलाच पाणी तापत ठेवलं आहे आंघोळीसाठी. सागरला जायचं आहे कामाला. किती पाऊस पडू दे, पाणी पडू दे, त्यांना काम असतंच, त्याला काही कधी सुट्टी नसते. काम नसलं तरच मग सुट्टी असते, नाहीतर काम असतंच. किती पाऊस पडला तरी कस्टमला सुट्टी नसते. सो आता मी उपम्याची तयारी करते. थोडीशी राई जिरा टाकला, शेंगदाणे टाकले आणि कांदा टाकला जरासा, थोडी करीपत्ता टाकला, थोडी मिरची, मिरचीचाच बनवणार आहे, मसाला घालणार नाही. सो कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि थोडा टोमॅटो टाकते त्यामध्ये. कोणी कोणी टाकतात, कोणी कोणी नाही टाकत. मला आवडतो म्हणून मी टाकते. मी पोह्यामध्ये पण टोमॅटो टाकते, बहुतेक जणांना आवडत नाही, तर मी थोडासा टोमॅटो टाकला आहे त्यामध्ये. छान मिक्स करून घेतलं आणि आता आपण टाकूया मसाले त्यामध्ये. सो थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद टाकली आणि थोडंसं मीठ चवीपुरतं, आपल्या रव्याच्या अंदाजानुसार टाकायचं आहे ते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडासाच मसाला टाकला आहे मी, थोडासाच एकदम कलरसाठी लाल मसाला, लाल तिखट आणि मग भाजलेला रवा घातला त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचा आहे एकत्र. छान असा मिक्स करून घेतला.
आणि मिक्स पण करायचं आहे आणि जरासा भाजल्यासारखा पण करायचा आहे 2-3 मिनटं, म्हणजे चांगला तो मुरतो त्यामध्ये मसाला रव्यामध्ये. आणि आपण त्यामध्ये आता टाकूया पाणी. साधंच पाणी टाकते मी, नाहीतर कधी कधी गरम टाकते थोडं कोमट करून, पण आता मी साधंच पाणी टाकणार आहे त्यामध्ये. सो थोडंसं पाणी टाकलं त्यामध्ये, अर्धा तांब्या, आणि मस्त मिक्स करून झाकण ठेवूया. बारीकवर शिजवायचं एकदम. सो झाकण ठेवून शिजू देऊया आता 5-1 मिनिटं, एकदम मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे तो. तर बघूया आता आपला उपमा. सो आपला उपमा आता शिजलाय, पण अजून शिजू द्यायचा आहे थोडा वेळ. आता छान शिजलाय उपमा आपला आणि थोडा थंड झाल्यावर तो मग एकदम मोकळा होतो. आणि थोडंसं कोथिंबीर टाकून मिक्स करून खाऊ घालायचं आहे. आणि काल संध्याकाळी एकदम मुसळधार पाऊस पडत होता, खूप जोरात पाऊस आला काल संध्याकाळी. 4 तास कंटिन्यू पाऊस पडत होता, एकदम ढगफुटी झाल्यासारखा. तुम्ही बघू शकता किती फास्टमध्ये पाणी येत होतं, पूर्ण वरून पत्र्यावरून खाली पडत होतं. ढगफुटीसारखा पहिल्यांदा पाऊस आला आणि पूर्ण पाणी जमा झालं होतं आमच्या इथे. पहिल्यांदा पाणी जमा झालं यावेळेस, नाहीतर कधीच आजपर्यंत पाणी जमा नाही झालं. 4 तास कंटिन्यू पाऊस पडत होता, सगळं बंद झालं होतं, ट्रेन बंद, सगळं सर्व सर्व बंद झालं होतं. प्लॅटफॉर्मवर पाणी साचलं होतं. आमच्या इथे टनलमध्ये अंडरग्राऊंड बोगदा आहे, त्यामध्ये पाणी साचलं होतं, सगळं वाहतूक बंद झालेली. आणि 4-6 वाजता एकदम शाळा सुटलेली. शाळेला मी तिला घ्यायला गेले तेव्हाच पाऊस आला एकदम जोरात. सो मी तिला घ्यायला गेले तेव्हा पूर्ण भिजून आले, ती पण भिजली छत्री असून पण. कंटिन्यू असा 4 तास पाऊस पडत होता. आणि आमच्या एरियामध्ये म्हणजे सगळीकडेच मुंबईमध्ये पाणी भरलं, पूर्ण असं गुडघ्यावर पाणी होतं सगळीकडे.
रात्री 2-2:30 नंतर पाणी कमी कमी झालं, नाहीतर पाणी रात्रीपर्यंत होतं भरलेलं. सो सगळ्यांना पाणी कसं भरायचं, आमच्याकडे पाणी पण रात्रीचं पाणी कसं भरायचं ते पण टेन्शन आलेलं, कारण की नळ पाण्यामध्ये बुडाले होते. खूपच हालत झाली काल. आणि आता मी जेवणाची तयारी करते, तसं मी जेवणाला वांग्याची भरीत बनवणार आहे. सकाळी मी चपाती भाजी बनवलेली, कोबीची भाजी बनवली होती आणि चपात्या बनवल्या होत्या. आणि आता मी वांग्याचं भरीत बनवते. सो एक वांग आहे मोठं, त्याला आपण नीट तेल लावून भाजून घेऊया गॅसवर. वांग झालंय भाजून, त्याला उशीरच लागतो भाजायला, बंद आचेवर भाजायचं एकदम. वांग भाजून झालंय, त्यासाठी टोमॅटो, कांदा, मिरची, थोडीशी हिरवी मिरची आणि थोडंसं लसूण चेचून घेतले मी आणि थोडीशी कोथिंबीर नंतर घालायला वरून. आता मस्तपैकी फोडणी देऊया. कांदा बारीक कापून घ्यायचे, कोणी कोणी कच्चं पण टाकतात, दोन प्रकारे करतात भरीत, कच्च्या कांद्याचा पण आणि थोडंसं नॉर्मल शिजवून बनवायचं. मी नॉर्मल शिजवून बनवणार आहे. सो वांग एकदम मॅश करून घेते मॅशरने. आता एका पॅनमध्ये मी टाकले थोडासा तेल आणि आता त्यामध्ये टाकलं थोडंसं जिरा, नंतर टाकते कांदा. आणि कांदा जास्त शिजवायचा नाही, थोडा कच्चाच ठेवायचा आहे. थोडंसं लसूण चेचून टाकते आणि मिरची हिरवी, 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतल्यात, थोड्या कमी तिखट. मिक्स करून घ्यायचं आहे नीट. आणि आता थोडंसं टोमॅटो टाकला त्यामध्ये, तो पण थोडासा शिजून घ्यायचा, जास्त शिजवून घ्यायचा नाही. थोडंसं हळद आणि मी त्यामध्ये घालणार आहे हा कांदा लसूण मसाला आहे, घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला. सो मी तो टाकणार आहे, त्याने जरा टेस्ट वेगळी येते. आणि थोडंसं मीठ कमी घालायचं कारण की कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ असतो. आणि मग वांगं घातलं आणि छान मिक्स करून घेतलं एकदम मस्तपैकी. माझं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. ते मी एकटीच खाणार आहे, आमच्या घरी कोणालाच आवडत नाही. मी माझ्यासाठीच आणलं वांगं आणि माझ्यासाठीच बनवते, कारण विदर्भामध्ये आमच्याकडे वांग्याची भाजी स्पेशल आहे, ती कशी पण असू दे वांग्या बटाट्याची भाजी. पण इकडे आमच्याकडे कोण खात नाही, त्यामुळे मी जास्त बनवत नाही, पण मी एकटी असल्यानंतर मी बनवून खाते.
काय लावायचं?
माझी मस्त भाजी तयार झाली आहे. आणि तिकडे माझ्या बाबाचं बघा छोट्या काय चालू आहे. गणपती गेल्यापासून गणपतीचीच गाणे, आरती पण पाठ झाली आहे तिला थोडीशी.
पप्पाचं
बाजूला गणपती होता, तिथे रोज सकाळ संध्याकाळ आरतीला जायची, त्यामुळे तिला थोडीशी आरती पाठ झाली. आणि आता गणपतीच गाणी बघत असते, मोरया मोरया गणपतीचं गाणं बघत आहे. कधी पण TV लावला तर मोरया मोरया गाणं, नाहीतर मग ते छोट्या मुलाचं एक नवीन गाणं आलंय ते बघते. गणुल्या माझा दिसतो छान, दोनच गाणे बघत असते. नाचते पण आता, पण तिचा मूड नाही. आणि ह्या मोठ्या मुलींना पण सुट्टी आहे शाळेला, सगळीकडे मुंबईला सुट्टी दिली आहे शाळेला. तर यांची मस्ती चालू आहे इकडे, मैत्रिणी मैत्रिणी खेळणे चालू आहे. सो बाबूला आता मी भात भरवते, जेवणाची तयारी तिची. सकाळी तिने थोडीशी चपाती खाल्ली होती. आणि जेवताना पण मोबाईल हवा. आता मोबाईल नाही, मी मोबाईल देत नाही जास्त करून, टीव्हीच बघते. TV जरा लांबून, मोबाईल जवळ घ्यावा लागतो म्हणून मी जास्त करून टीव्हीच बघायला देते, ते पण लांबून आणि थोडा वेळच जेवताना, नाहीतर मग त्या काय खेळतच असतात. सो TV बघता बघता खाणं पण होतं, नखरे पण नाही करत. आता पण ते मोरयाच गाणं चालू आहे. दुसरं गाणं लागलं होतं तर ती बोली मला तेच गाणं हवं आहे म्हणून पाय आपटत होती, तर ते गाणं लावलं आणि ते मस्तपैकी ती खाते. पटापट भरवून घेते तिला. आणि आज पाऊस नाही आहे, सुट्टी दिली पण आज अजिबात पाऊस नाही आहे. थोडंसं बारीकसं ऊन निघालंय आणि ढग आहेत. पावसाचं पण वातावरण नाही, ऊन पण नाही, मीडियम वातावरण आहे. सो बरं वाटलं. सुट्टी नेहमी सुट्टी देतात पण त्या दिवशी पाऊसच येत नाही शाळेला. मागच्या वेळेस पण 2-3दा तसंच झालं, सुट्टी दिली पण शाळा पाऊसच आला नाही, पण सगळीकडे पाणी भरले त्यामुळे ते पहिले सुट्टी देतात. असा मुसळधार पाऊस. आणि काल तर एकदम वेगळंच झालेलं, पहिल्यांदा एवढ्या 26 जुलैपासून, तेव्हा सुनामी आली तेव्हापासून पहिल्यांदा पाणी भरलं सगळीकडे, नाहीतर कधीच पाणी भरत नाही. आणि काल भरती पण होती त्यामुळे पण पाणी भरलं असेल. पाण्याला जायला जागाच नाही तर कुठे जाणार. आणि बाजूलाच आमच्या वाशीची खाडी आहे, सो तिथे समुद्राची भरती लागते तर मग ते पाणी कुठे जाणार. आणि हिचं बघा आतबाहेर आतबाहेर खेळणं चालू आहे. आता काय चोर चिट्ट्या खेळणार आहेत त्या, त्यामुळे कागद घ्यायला आली आहे ती. आज दिवसभर तेच चालूच ना. शाळा असल्यानंतर शांतता असते आणि घर पण शांत असतं, पण सुट्टी असल्यानंतर नुसता गोंगाट असतो बाहेर पण आणि घरात पण. आता थोडं सुका आहे बाहेर म्हणून बाहेर खेळतायत, नाही तर मग घरातच दोघींचा बाजार चालू असतो. दोघींचं अजिबात पटत नाही.
बाकी मैत्रिणी पण आहेत तिथे खाली. तिथे सगळेजण आपापले बोर्ड घेऊन आले आहेत आणि कागद पेन, आणि कधी अभ्यास करत बसतात, नाही तर मग काही नाही काही करत बसतात, ड्रॉइंग वगैरे. ते एक चांगलं आहे. आणि हिचं इथे TV बघत खाणं चालूच आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाहेर मुलं खेळत असल्यामुळे खूप आवाज येत होता, त्यामुळे मध्ये मध्ये जर छोट्या मुलांचा आवाज आला तर सगळी मुलं खेळत होती त्यांचाच आहे, तर समजून घ्या.